नमस्कार, मी वंदना, Vandana's Pure Veg Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत बटाट्याचे काप. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी रवा, अर्धा चमचा मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, दीड चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग, एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा लाल तिखट. ही बेडगी मिरची पावडर आहे. जर सपोज तुम्हाला दुसरं तुमचं काश्मीरी लाल वगैरे असेल तरी चालेल, फक्त तिखट नसावी ती. नंतर अर्धा चमचा मीठ, चार चमचे तेल आणि आणि एक चमचा चाट मसाला आणि चार मध्यम आकाराचे बटाटे. आता हे बटाटे जे आहे ते पील ऑफ करून घ्यायचे आधी आणि पील ऑफ करून त्याचे म मध्यम साईजचे कट करून घ्यायचे ते. अशा प्रकारे बटाटे थोडेसे जाडसर कापून घ्यायचे, थोडे मीडियम, म्हणजे जास्त पातळही नाही आणि थोडं जास्त जाडही नाही, असे मीडियम आकाराचे कट करून घ्यायचे आहे. म्हणजे तो त्याचा जो क्रंच आहे तो एकदम छान येतो. आता आपण हे बटाटे जे आहे ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि आपण आता एका भांड्यात काढणार आहे. आपण या बटाट्याच्या स्लाइसवरचं कोटिंग तयार करून घेणार आहोत. सगळं सगळं जे मिश्रण, सगळे जे साहित्य सगळं या बाउलमध्ये ओतून घ्या. लाल तिखट हे तुमच्या अंदाजाने कमी जास्तही करू शकता तुम्ही. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे थोडंसं फिक्कं बनवते मी. थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, जास्त नाही टाकायचं पाणी. बस. आता हे जे बटाट्याचे काप आहे त्याला त्याला कोट करून घ्यायचं याने. स्नॅक्ससाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा. बटाटे हे अतिशय हेल्दी असतं आपल्या हेल्थसाठी. बटाट्यामध्ये विटॅमिन सी असतं, विट पोटॅशियम असतं, त्यानंतर विटॅमिन बी असतं. विटॅमिन सी जे आहे ते आपल्या आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. नंतर जे आपल्या शरीरामध्ये डॅमेज जे सेल्स आहे ते डॅमेज सेल्स त्यांना प्रिव्हेंट करतं बनण्यापासून. आणि जे सेल्स आणि बटाट्यामध्ये पोटॅशियमही असतं, तर ते पोटॅशियम जे आहे ते आपले heart, body, muscle fun properly function करायला मदत करतं. आता हे बटाट्याचे काप जे आहे ते रव्यामध्ये छान मस्त डीप करून घ्यायचे आहे. सर्व एकदम प्रॉपर कोटिंग आलं पाहिजे त्याला.
अशा प्रकारे बटाटे छानपैकी कोट करून घ्यायचे आहे. ते झाल्यानंतर आता आपण शॅलो फ्राय करायला घेणार आहोत पॅनवर. आता पॅन छान मस्त गरम करून घ्यायचा आणि त्या त्यावर हे तेल टाकायचं आहे. चार चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला, छान पसरवून घ्यायचं आहे. आता हे बटाट्याचे जे कोट केलेले स्लायसेस आहे हे छान मस्तपैकी पॅन पॅनवर टाकायचे आणि हे लीडनी झाकून ठेवायचे, किंवा दुसरं काही असं ताट असलं तरी चालेल, लीडच पाहिजे असं काही नाही. आता हे बटाट्याचे स्लायसेस जे आहे ते मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता एकदा बघायचं झालं आहे का, आणि एकदा छानपैकी दुसऱ्या साईडने शॅलो फ्राय करायचं आहे. ते सगळे बटाटे जे आहे ते दुसऱ्या साईडने लगेचच असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता या बटाट्याचे स्लाइस आहे त्या मस्तपैकी शॅलो फ्राय झाला आहे, बघू शकता तुम्ही. साधारण एका एका बाजूने दोन मिनटं आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटं एवढंच त्यांना फ्राय करायचं आहे आणि त्यानंतर ते एका ताटात काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपले ब चटपटीत बटाट्याचे काप बनवून तयार आहेत. हे चवीला अतिशय छान लागतात आणि एकदा जर केले तुम्ही नेहमी कराल, इतके छान होतात. तुम्ही बनवून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा की ही रेसिपी आवडली. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की. Thank you.